नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ट्रेंडिंगमध्ये चालणारा आणि सगळ्यात सुंदर दिसणारा, कोणत्याही साडीवर छान दिसतो असा गळा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. या ठिकाणी आपण चौतीस साईज घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे आपण साडेतीन आणि सात इंचाचं. त्यानंतर जी घडी आहे आपली ती आहे साडे अकरा इंचाची. पुन्हा साडेतीन इंच आपल्याला चौकोन करायचा आहे. तीन इंचाबरोबर ती खून करून एक लाईन करायची आणि इथे असा आकार आपल्याला गळ्याचा देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला एक इंचाचा गॅप ठेवायचा आहे. पुन्हा एक लाईन मारायची आणि त्यानंतर गळ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने आकार आखून घ्यायचे. मस्तच दिसतो हा गळा, खूप सुंदर दिसतो. नक्की ट्राय करून बघा. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, एवढा सुंदर दिसतो. बोटनेक म्हटल्यावर काय येतंय, फक्त आपल्याला शोल्डर वाढवायचं आहे, बाकी काही नाही, कारण त्यामुळे आपल्याला जो गळा आहे तो खूप सुंदर बसतो. पुढे तुम्ही हुक टाकू शकता. रेग्युलर शोल्डर तुम्ही जे आहे पुढचं ते तुम्ही घ्यायचं आहे. जर तुम्हाला पुढे बोटनेक लागत नसेल तर तर याचा सिम्पलच आहे पुढे, फक्त पाठीमागे मी बोटनेक घेतलेला आहे. त्यामुळे आपण इथे शोल्डर साडेतीन सात घेतले चौतीससाठी. त्यानंतर हाईट, घडी हे तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्या. आता फिटिंगची खून केली, त्याच्या पुढे दोन इंच ठेवलं आहे, एक तिरकी लाईन दिली आणि एक्स्ट्राचा कपडा या ठिकाणी आपण कट केला. बघा आता खूप सुंदर ही डिझाईन दिसते, तर तयार झालेली डिझाईन आहे. आता अस्तर आणि कपडा एकमेकाला आपण या ठिकाणी शिलाई करून घेणार आहोत. जर तुम्हाला गळा डीप हवा असेल तर तुम्ही थोडीशी जी मी लाईन केली बघा त्याच्या बाहेर पण तुम्ही गळा वाढवू शकता आणि हा पण खूप सुंदर दिसतो, एवढाच पुष्कळ होतो. पण जर तुम्हाला हवा असेल डीप तर तुम्ही आकार फक्त थोडेसे बाजूला करून घ्यायचे आहे. आता आपल्याला या ठिकाणी अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. एकदम सावकाश व्यवस्थित खालचा कपडा वरचा कपडा सोबत पकडायचा आहे आणि मग या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. शिलाई झाली की लगेच साईडचा जो कपडा आहे वाढव झालेला तो जागेवर आपल्याला कट करायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण फक्त शिलाई करतो आणि वाढव झालेला कपडा आपण कटच करत नाही, त्यामुळे जेव्हा फिटिंग येते तेव्हा तो आपल्याला प्रॉब्लेम करतो किंवा एकमेकाला कपडा जोडायचा असतो तेव्हा आपल्याला खूप अडचण येते, त्यामुळे आपल्याला हा कपडा कट करायचा आहे. बघा छानशी शिलाई झालेली आहे. लगेच या ठिकाणी आपण घेत आहोत कमरेचे टक्स. साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचे टक्स तुम्ही दोन्ही बाजूला घ्यायचे आहे. गळ्यापासून साधारणतः दोन दोन इंचाचं अंतर ठेवा आणि मग टक्स द्या. आता कमरपट्टी न लावता मी थोडा वाढव कपडा ठेवला, तोच दुमडून डबल शिलाई केली. आता कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला या ठिकाणी चौकोनमध्ये शिलाई करून घेतलंय आणि या ठिकाणी वरती अस्तर येईल अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवलंय.
व्यवस्थित आकार आकारानुसार शिलाई आपण या ठिकाणी करायची आहे. सावकाश हळूवार व्यवस्थित आकार येतील अशा पद्धतीने आपण ही शिलाई या ठिकाणी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी हा गळा तयार आपला होणार आहे आणि दिसतोय पण. तर बघा काही काही ठिकाणी याला लेस पण लावली जाते, आतून मण्यांची लेस पण तुम्ही लावू शकता, बाहेरून लेस पण लावू शकता आणि प्लेन पण ठेवू शकता. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही असाही प्लेन ठेवू शकता किंवा लेस मणी लावू शकता. बघा आता शिलाई झाली की लगेच काय करायचं आहे, जो कॅनव्हास पेपर आहे ना आपला, तो आपल्याला थोडासा साईडने राहील एवढं ठेवायचं आहे, बाकीचा कट करायचा आहे. त्या अगोदर जो आतला भाग आहे तो कट करून घेतला आहे. थोडंसं कातरणी कट मारलं की या ठिकाणी आपण आतला कपडा कट करून घ्यायचा आहे. तिरकी कातर, थोडासा कट आपण साईडला पण देणार आहोत. व्यवस्थित या ठिकाणी जो आकार आहे ना तो आकार आपल्याला घ्यायचा आहे. तिरकी कातर, आता तिरकी कातर दिल्यामुळे काय होतं, खूप छान फिनिशिंग येते, म्हणजे दुमडण्यास पण सोपं जातं, छान फिनिशिंग येते. थोडं थोडं कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे, खूप जास्त पण नाही, एकदम थोडं थोडं करायचं आहे, नंतर मग अडचण येत नाही. कारण कधी कधी काय होतं, खूप जास्त कपडा कट केला की पलटी करण्यास मग अवघड जातं, व्यवस्थित पलटी होत नाही. त्यामुळे नॉर्मल थोडासा कट करत चला, बाकीचा व्यवस्थित आकार येईल अशा पद्धतीने थोडासाच कट करायचा आहे. सगळी जी डिझाईन आहे ती आपण व्यवस्थित या ठिकाणी कट करून घेतली. आता बघा मी जो कॅनव्हास पेपर आणि कपडा होता त्याला या ठिकाणी काय केलं आहे, शिलाई मारून घेतली होती, तो आपल्याला कट करायचा आहे. पण त्यापूर्वी बघा इथे जे आकार कमी जास्त वाटतात ना ते आपण पुन्हा शिलाई करायचे आहे. मग कधी कधी काय होतं, फक्त शिलाई करतो आणि आपला आकार आपण लगेच पलटी करतो, तसं नाही करायचं, चेक करायचं आहे बरोबर आकार आहे की नाही. जर असेल तर काय हरकत नाही, नसेल तर तुम्ही पुन्हा तिथे थोडीशी शिलाई देऊ शकता. बाकीचा कपडा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण कट करून घेतला. आता थोडंसं दुमडायचं आहे अशा पद्धतीने. आता दुमडलं एकसारखं सगळीकडे की लगेच आपण पलटी करायचं आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. कॅनव्हास पेपर वापरून अतिशय सुंदर फिनिशिंग येते. जर तुम्हाला नसेल वापरायचं तुम्ही उलटपालट पण करू शकता, पण शक्यतो असे जे आकार असतात ना त्यांना कॅनव्हास पेपर तुम्ही वापरत चला.
आता या ठिकाणी आपला जो आकार आहे तो दुमडून झाला आहे. आता जे अस्तर आहे ते पूर्णपणे आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुंदर छान असा हा गळा तयार होतो. अवघ्या कमी वेळेमध्ये दिसायलाही सुंदर आहे, खूप छान आहे. बोटनेक आहे पाठीमागे, पुढे आहे सिंपल म्हणजे हुकचा आहे. अगदी कोणत्याही साडीवर छान दिसतो, दिसायलाही मस्त, झटपट होणारा. आता बघा, प्रिन्स कटची शिलाई जेवढी असेल तेवढी, त्याच्यापेक्षा तुम्हाला एक्स्ट्रा बोटनेकची जी शिलाई असते ती असते. आता काही ठिकाणी पाचशे आहे बोटनेक, काही ठिकाणी साडेपाचशे रुपये आहे. तुम्ही साडेपाचशे रुपये पण घेऊ शकता, पाचशे पण घेऊ शकता. मध्ये तुम्ही छानसं लटकन पण लावू शकता, कडेनी मणीही लावू शकता. खूप सुंदर हा जो गळा आहे तो तयार आपला झालेला आहे. फिनिशिंगसाठी त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. अगदी कमी वेळेत होतो बघा. किती वेळ लागला, साधारणतः या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचा हा गळा तयार होतो. आणि एक्स्ट्रा त्याला तुम्ही या ठिकाणी शंभर ते दीडशे रुपये शिलाई घेऊ शकता. आता तुम्ही तुमच्या एरियानुसार घ्या, असं नाही की मी एवढी घेते म्हणून तुम्हीही तेवढीच घ्या असं ना नाही. सांगण्याचं कारण एवढंच आहे की कमेंटमध्ये येत असतं की याची शिलाई किती घेतली, त्यामुळे मी तुम्हाला मी सांगितली की याची शिलाई मी साडेपाचशे रुपये घेतलेली आहे. अतिशय सुंदर छान सोप्या पद्धतीमध्ये गळा तयार झाला आहे. पायपिंगसाठी तिरकी पट्टी या ठिकाणी कट केलेली आहे, डबलची करून त्यावरती आपण शिलाई वरच्या बाजूला पायपिंग करून घेत आहोत. लावताना कशी लावायची, सैलमध्ये लावा, खूप ओढू नका. जर ओढला तर तुमचा गळा बिघडण्याची शक्यता असते. सैलमध्ये ही जी पट्टी आहे ना ती कधी पण लावायची असते. अशा पद्धतीने आता या ठिकाणी ही आपण गळ्याची पट्टी लावून घेतलेली आहे. याला पायपिंगची पट्टी पण म्हणतात. आणि ज्यांना गोट नको शक्यतो अस्तरची याला फक्त गोल गळा असेल, एखादीला आवडत असेल ताईंना, एखाद्या ताईंना आवडत असेल तर तुम्ही गोट घेऊ शकता, नाहीतर तुम्ही पायपिंग करू शकता. शक्यतो माझ्या प्रत्येक ब्लाऊजचं उलटपालटच असतं, खूप छान दिसते फिनिशिंगला पण. आणि जर तुम्हाला वाटलं तर अशी पायपिंग पण तुम्ही करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेमध्ये हा जो ब्लाऊज आहे गळा तो तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much. माझा पूर्ण व्हिडिओ.